तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणचा CM आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतोय. तर मित्रांनो, आता मी आहे शेतामध्ये, म्हटलं काहीतरी आपण व्हिडिओ अपलोड करू. तर बघू शकता शेतामध्ये म्हणजे इकडं आम्ही कुलीत पेरलं आहे. या साईडला आमची घरं आहेत तिकडं वरती, आणि ह्या साईडला कुलीत पेरलं आहे. तर थंबेल तुम्ही बघितला असेल की थंबेलवरती असं टाकलं आहे की 10 कांड्यामध्ये कुलीत असं थंबेल आपण टाकला आहे. तर तुम्हाला दाखवतो काय प्रोसेस असते ह्याची, आणि ब्लॉग बघत राहा शेवटपर्यंत. आपण जाऊया डायरेक्ट खाली. आता जास्त काही बोलणार नाही आपल्या ब्लॉगमध्ये आजच्या. चप्पल इथं काढले कारण की आपण शेताचा मान राखतो कायम, जे आपण करतो ना त्याचा मान राखतो. बघू शकता इकडं किसान क्राफ्टची मशीन आहे, खाली कुलीत पेरलेलं आहे. त्याला झाले जवळजवळ आता 7-8 दिवस व्हायला आले नांगरून. दररोज पाणी लावावं लागतं संध्याकाळी. मेन विषय काय की तुम्ही जेव्हा कुलीत कराल ना तेव्हा तुम्हाला पाणी गरजेचं आहे, पाण्याशिवाय कुलीत होणं शक्य नाही. तर जाऊया आपण खालती. तर आताच मित्रांनो मी एक मिनी ब्लॉग शूट करत होतो खाली. इकडं एक चौतर आहे, त्या साईडला एक मिनी ब्लॉग शूट करत होतो. म्हटलं अशी ही पण व्हिडिओ टाकूया आपण यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो आपला ब्लॉग कसा वाटतोय नक्की सांगा, काय अजून चेंजेस हवे असतील तर नक्की सांगा. तर इथून असा कुलीत करतो ना आपण डायरेक्ट वरपर्यंत. हा एवढा सगळा कुलीत आहे ना आपल्याला वर्षभर पुरतो. आणि कुलिताचा उपयोग काय सांगतो तुम्हाला मित्रांनो, ह्याचं मस्तपैकी एक झुणकं होतं, झुणकं एक वेळ भागते रश्याची, समजलं काय? नंतर दाखवतो. इकडे एवढं कांडाले आहेत, पण विषय काय आहे आमच्या इकडं की वांदर बिंदर भरपूर येतात, केळी एवढी त्रास देतात ना की भयानक, म्हणून त्यांच्यापासून जपून करावा लागतो. आणि जर तुम्ही कधी केलात कुलीत बिलीत तुमच्या इकडं तर केळी जास्त येणार नाही अशा ठिकाणी करा. आता बघा आम्ही किती त्याला हे लावलं आहे, प्रोटेक्शन लावलं आहे, म्हणजे केळ्याने कोणी येऊ नये. तर मित्रांनो आता वाजले 3 संध्याकाळचे आणि पाणी बिणी दाखवायचं याला, त्या सगळ्यात पाणी सोडलं नाही वरतून. तर तिकडं आमची घरं आहेत वरती, 15 मिनटं लागतात खाली यायला चालत, पण त्या एवढ्या वेळात आम्ही एवढं केलेलं आहे. विचार करा कसं खतरनाक वाटतंय ना मित्रांनो. शेतात आल्यानंतर असं वाटतं ना की सगळं आपलं आहे. तर मित्रांनो ब्लॉग बघत राहा आणि आपल्याला सपोर्ट करा, कारण की आपण इंस्टावरती पण ब्लॉग टाकतोय, मिनी ब्लॉग टाकतोय, तिकडं पण चांगला सपोर्ट आहे आपला. प्रत्येक व्हिडिओला आपल्याला 2 ते 2,500 व्ह्यूज आहे, विचार करा, चांगला सपोर्ट आहे आपल्याला. तर मित्रांनो हे कुलीद, ह्या कुलिदाचं तुम्हाला जर इन्फॉर्मेशन पाहिजे असेल, कुलीद कुठून भेटेल करायचं असेल ना, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला डिटेल सांगेन कुठं कुठं भेटेल कुलीद आपल्याला. जर करायचं असेल ना कुलिदाची शेती तर नक्की सांगा, कारण की काय विषय माहिती आहे मित्रांनो, आपण जर केलं ना शेतात असं काहीतरी तर आपल्याला पण सारखं सारखं काहीतरी आपण करतोय, मेहनत करतोय असं वाटतं.
तर मित्रांनो, आपले ब्लॉग चालतायत की नाही चालतायत आता बघू पुढं कसं कसं काय होतंय. तर आपण मित्रांनो असं रेग्युलर ब्लॉग टाकतच राहू. तर मित्रांनो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला सांगा, नक्की सांगा. आणि अजून तुम्हाला कोणत्या रिलेटेड पाहिजे असेल ब्लॉग, म्हणजे कोणती तुम्हाला नीच पाहिजे असेल, समजा फक्त घरातलेच ब्लॉग टाकू की कोकणातले टाकू, कसं कसं काय जर तुम्हाला पाहिजे असेल ना तसं सांगा. मी नक्की ट्राय करेन नवीन नवीन करण्याचा. आणि आजचा जर मित्रांनो ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. एकदा कुलीत बघा आमचं कसं आहे. तर आजचा ब्लॉग आवडला तर ब्लॉगला लाईक करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.